हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? तर मस्त अशी सकाळ झालेली आणि सकाळ सकाळ बघा आरवी माझ्यासोबत कशी गप्पा मारत होती. आणि लहान मुलं म्हणतात ना देवाघरचे फुलं, तसंच मग माझं कसं असतं, तिचा चेहरा बघितल्याशिवाय माझा दिवस चांगला जात नाही. तर हो, तसं खरंच आहे. आणि माझ्यासोबत गप्पा मारत होती, मला सांगत होती इकडच्या तिकडच्या गप्पा. सो मस्त असं सकाळचं आवरून वगैरे बसलेले मी निवांत. तिची आंघोळ वगैरे झाली, तिला खायला वगैरे घातलं आणि नंतर मग थोड्या वेळ बसले. आणि तिच्या हातात होतं चॉकी, सो ती घेऊन आली होती काकाकडून. आणि हे बघा, कुठेतरी जायचा प्लॅन होता लपून, तर आली ती रिटर्न माझ्याकडे. आणि कसं असतं, लहान मुलांकडे जास्त ध्यान द्यावं लागतं, कुठे जातात कुठे नाही. आणि आत्ताचं सध्याचं वातावरण तुम्हाला माहितीच आहे की आज मुलं पण गायब होतात सध्या आणि खूप लक्ष द्यावं लागतं. म्हणजे माझं तर ते रुटीनच झालं की माझं एक कामच झालं आहे ते, की तिच्याकडे कुठे जाईल तिथे मला मागं जावं लागतं. आणि नंतर मग मला म्हटली की मम्मा मला भांडे कुंडे खेळायचे. सो मी असे आटकून ठेवलेले तिचे भांडे. सो मग तिला काढता येत नव्हतं तर मी काढून दिलं तिला. आणि कसं असतं, त्यांना बाहेर जाऊन नाही द्यावा किंवा उन्हात ती अशी पळत असते ना, सो त्यांना अडवण्यासाठी मग असे त्यांना काहीतरी खेळायला द्यावं लागतं मला. तर का कशी खेळत बसली तिचं ती एकटी. आणि तिला काय ना, तिला असं काहीतरी खेळायला दिलं ना तर तिचं खेळत राहत असते ती. आणि मग माझ्यासाठी ती खाऊ बनवत होती आणि मला सांगत होती की मम्मा आपण होडीत बसून जाऊयात. तर तिची होडी आहे आणि ती पूर्ण खराब झाली. सो नंतर मग मी असं मस्त जेवायला घेतलं आणि जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग संध्याकाळी आरवीला चहा आणि टोस्ट दिलं. खरं तर दिलं नाही पाहिजे, पण मी जेव्हा पिते तेव्हा ती घरीच असते ना, सो मग मला मागते ती. सो आवडतं तिला चहा आणि टोस्ट, मस्त असं तिने एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर तिची एक छोटीशी बास्केट आहे, तर मला ती बास्केट देत नव्हती. मी म्हटलं मला पाहिजे. आणि एवढी हट्टी आहे की ती तिची वस्तू कोणाला शेअर पण नाही करणार. सो जाऊ द्या, लहान मुलांचं असंच असतं, त्यांच्या गोष्टी कमी पण दुसऱ्यांच्या गोष्टी त्यांना आवडत असतात. आणि तिच्याकडचे जवळच्या काही गोष्टी असू दे, पण ती कोणाला देत नाही, मला पण नाही देणार ती, असं आहे तिचं. सो त्याच्यानंतर मग संध्याकाळी त्याने साऊंडवर गाणे लावले होते, मस्त असा तिने डान्स केला त्याच्यावरती. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
माया लावताना लाव मन भरून पाखरा, घडी भरासाठी लावू, भरासाठी लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडी भरासाठी लावू नको.
तिथं ना तिथं.